महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, बोधिसत्व विश्वरत्न संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून ज्येष्ठ साहित्यिक तथा कवी जवि पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांच्या कार्याचा आढावा घेण्यासाठी आज आम्ही मंचकावरती उपस्थित आहे. विशेष अतिथी ज्या अमेरिकेमधून आलेल्या आहेत, नूतन पोळ मॅडम, कवी के पुरुषोत्तम, प्रमुख उपस्थिती आनंद देवडेकर, सूत्रसंचालन प्राध्यापक उत्तम भगत, सर्व मान्यवर, उपस्थित सर्व साहित्यिक आणि बंधू आणि भगिनी, जविकिरण काव्य मैफिल ही संघटना आज आनंद देवडेकर यांच्या माध्यमामधून, यांच्या संकल्पनेमधून सुरुवात झाली, तिची निर्मिती झाली असं म्हणेन, त्याचं उद्घाटन झालं मी असं डिक्लेअर करेन. आणि हे जविकिरण काव्य मैफिल येणाऱ्या तरुण काव्य कवींना, साहित्यिकांना मार्गदर्शन करेल. समाजामध्ये एक सकस साहित्य पुन्हा एकदा निर्माण होण्याची प्रक्रिया सुरू होईल अशी मी अपेक्षा करतो. त्यांच्या 80व्या वाढदिवसानिमित्त आणि 81मध्ये पदार्पण करत असताना की त्यांना उदंड असं आयुष्य मिळो, आरोग्य अतिशय उत्तम राहो, की जेणेकरून समाजाची सेवा करता येईल, साहित्यिकाची निर्मिती करता येईल, म्हणून त्यांना मंगलकामना करतो आणि शुभेच्छा देतो.
सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जवी पवारांचं साहित्य आहे, मराठीमध्ये आहे, त्याचं ट्रान्सलेशन होऊन ते देशाच्या काही कान्याकोपऱ्यामध्ये गेलेलं आहे. आनंदाची बाब आहे बाबा, आता साता समुद्रापलीकडं जवी पवारांचं साहित्य गेलं आणि त्यांची ह्या AANA ह्या संस्थेने दखल घेतलेली आहे. मध्यंतरी मी AANAचे काही सदस्य इथे आले होते मुंबईमध्ये, त्यांच्याशी माझा संवाद साधला. एक दोन वेळा कोविडच्या काळामध्ये मी त्यांच्याशी बाय व्हिडिओ कॉन्फरन्सनी काही गोष्टी ठेवल्या आणि तेव्हा आनंद वाटला की संस्थेचे, AANA ह्या संस्थेचे जे सदस्य आहेत, संस्थेचे पदाधिकारी आहेत, त्यांना किती भारताबद्दलची ओढ आहे. भारताबद्दल होणाऱ्या प्रत्येक जडणघडणमध्ये त्यांचा योगदान असतं. आणि त्यांनी मला सांगितलं होतं, असे काही विद्यार्थी असतील तर पाठवा. आणि त्यावेळेला एक दोन वर्षापूर्वी करोनाच्या महामारीच्या नंतर एक नागपूरचा विद्यार्थी माझ्याकडे आला होता, त्याचे आई-वडील आले होते. अतिशय गरीब कुटुंबातून तो आला होता आणि तो अमेरिकेमध्ये गेला होता. प्रोसिजर माहिती नाही, काय करावं हे माहिती नाही. नागपूरमधल्या आपल्या प्रोफेसरनी थोडंफार त्याला गायडन्स करून तो अमेरिकेमध्ये निघून गेला. अतिशय मेरिटचा विद्यार्थी होता. केले, संस्थेला पैसे दिले तर त्याच्यामधून दुसऱ्यामधून येतात. खूप हार्ड वर्किंगनी ते लोक पैसे कमवतात, आपले नोकरी धंद्यातून काही पैसा बाजूला ठेवतात. आणि अशा वेळेला ह्या नॉर्थ इंडिया आंबेडकर असोसिएशननी जवी पवारांची दखल घेतली, त्यांच्या साहित्याची दखल घेतली. त्यांच्या पुस्तकाच्या माध्यमामधून अमेरिकेमध्ये मला वाटतं ट्रान्सलेट झालं की नाही मला माहिती नाही, परंतु जर ट्रान्सलेट झालं तर अमेरिकेमध्ये देखील जवी पवारांची पुस्तकं चांगल्या मोठ्या संख्येने जाऊ शकतात. हा दुर्दंड मी समजतो योग आहे की जवी पवारांचा सत्कार तर बरेच वेळा ह्या आंबेडकर भवनामध्ये गेल्या 10 वर्षापासून आम्ही करतोय, 75 इयर्सपासून आम्ही करतोय, बरोबर आहे. जेव्हा जवी पवारांनी सांगितलं अशा प्रकारचा पुरस्कार मिळत आहे, बोललो पुन्हा एकदा आंबेडकर भवनामधूनच हा पुरस्काराचा देखील आम्ही तुमच्या वाढदिवसाचा आपण प्रयत्न करू.
कारण जी काही लिस्ट आज पोळ मॅडमने सांगितलेली आहे त्याच्यामध्ये गिनेचुने काही लोक आहेत इंडियामधून, त्याच्यामध्ये आज जवी पवारचं नाव आज नोंद झालेली आहे, दखल घेतलेली आहे. जवी पवारांचं साहित्य बुद्धिझमवरती जास्त नाही आहे असं मला तरी वाटतं. तर सामाजिक विश्लेषण देशामधलं, व्यवस्थेवरती झालेले हल्ले, व्यवस्थेवरती त्यांनी केलेले हल्ले, जातीवाद, या देशातली व्यवस्था, राजकीय परिस्थिती ह्याच्यावरती जवी पवारांचं जास्त साहित्य आहे. परंतु कालच रविवार होता, काल मी मुंबईमध्ये असल्यामुळे मी लंडनमधल्या जे बिरदी म्हणून आहे ते बुद्धा वेव्ज म्हणून एक कार्यक्रम चालवतात, दर रविवारी असतो त्यांचा कार्यक्रम. लंडनमधले आपले असलेले कार्यक्रम करतात आणि खूप त्यांच्या यूट्यूब, त्यांच्या त्या व्हिडिओ कॉन्फरन्सला लोक जुडलेले असतात. काल त्यांनी मला इन्व्हाइट केलं, भीमरावजी आप भी आ जाओ. एक बौद्ध भिक्खू, मग तो भारतातील असेल भारताच्या बाहेरील असेल, त्यांचं व्याख्यान बुद्धिझमवरती करतात आणि त्याला स्ट्रिक्टली सांगतात की 45 मिनिट्समध्ये तुमचं व्याख्यान इथे व्हायला पाहिजे, either it is a Hindi or इंग्लिशमध्ये. एवढं त्यांचं देखील म्हणजे अण्णासारखं मी त्यांचं देखील कम्पेअर करेन की त्यांचं भारतावरती, भारतामधल्या घडामोडीवरती चांगल्यापैकी लक्ष असतं. त्यांनी मला काल सांगितलं होतं, भीमरावजी आप दीक्षाभूमि पर गए, वहाँ आंदोलन को शुरुआत कर दी, कई प्रेस से मिले, कुछ वीडियो हम लोग ने सुने हैं, उसके बारे में बता दो. अशा प्रकारचे हे आपले भाऊ बहीण बाबासाहेबांनी प्रेरित झालेले, विचारांनी प्रेरित झालेले, बाबासाहेबांची मुवमेंट आज तिकडे चालवत आहेत. मध्ये लंडन असेल, अमेरिका असेल, कॅनडा असेल, मध्यंतरी पंजाबमध्ये होतो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पंजाबमधले मॅक्झिमम लोक, मी काही लोकांना विचारलं त्या पर्टिक्युलरली एरियामधल्या, ते बोलले ह्या जिल्ह्यातले बहुतेक लोक म्हणजे 4 घरामागे जर एक घर बघितलं तर कॅनडामध्ये स्थायिक आहे. कॅनडामध्ये आपले लोक जाऊन बसलेले आहेत जे बाबासाहेबांच्या विचाराचे. बुद्धिझमचं बोलाल तर बुद्धिझम कमी आहे, परंतु हे रविदासी जास्त संख्येने आहे. रविदासी समाज जो बाबासाहेबांना मानतो, पण त्यांनी एक त्यांची धार्मिक व्यवस्था त्या देशामध्ये, त्या प्रदेशामध्ये, पंजाबमध्ये उभी केलेली आहे आणि त्या माध्यमातून एकमेकाला सहाय्य करून बाबासाहेबांचा संपूर्ण विचार ते लोकांनी कॅनडा आणि संपूर्ण युरोपमध्ये नेला.
अशा प्रकारच्या लोकांना हे जवी पवारांचं साहित्य खूप उपयोगापणे पडेल. बाबासाहेबांची सामाजिक नीती, बाबासाहेबांची शैक्षणिक नीती, बाबासाहेबांनी दिलेला विचार ह्या देशासाठी, बाबासाहेबांनी सांगितलेले धोके ह्या देशासाठी आणि येथील लोकांसाठी हे निश्चित त्यांना मार्गदायी कळेल. जवी पवारांना अनेक पुरस्कार महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये मिळालेले आहेत, परंतु मी समजेन आजच्या AANAचा हा पुरस्कार हा निश्चित त्यांच्या डोक्यावरच्या मुकुटामध्ये एक पंख असेल, एक मोराचं पंख असेल की आज त्यांना तो पुरस्कार मिळतोय की ज्याच्यामुळे त्यांना जागतिक मान्यता मिळून जाईल. मी त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. दीर्घ आयुष्य लाभो, मंगल कामना करतो की अजून देखील साहित्य जे संशोधनात्मक साहित्य आहे. जवी पवारांचं एक मला नेहमी भावतं असं की रिपिटेशन त्यांच्या पुस्तकामध्ये नाही. कुठली गोष्ट काहीतरी संशोधन करण्याच्या मागे जवी पवार नेहमी असतात. संशोधनाच्या माध्यमातून नवीन साहित्य लोकांना नवीन माहिती बाबासाहेबांबद्दलची हे देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आज अनेक साहित्यिक आहे की रिपिटेशन ज्याच्यामध्ये जास्त आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये देखील जवी पवारांनी संशोधनात्मक पुस्तकं ही लोकांसमोर द्यावी, कारण पुढच्या काळामध्ये संशोधक समाजामधले संशोधक किती होतील, काय होतील हा क्वेश्चन मार्क आहे. पण जोपर्यंत आपल्यामध्ये शक्ती आहे, जमीनमध्ये शक्ती आहे, जोपर्यंत धावपळ करू शकतात, नवीन नवीन ठिकाणी जाऊन बाबासाहेबांच्या बद्दलच्या गोष्टी गोष्टी उघडास आणू शकतात. म्हणून त्यांचं जे उनिवा नावाचं जे पुस्तक आहे ते मी दोनदा वाचून काढलं आणि काही कम्पेअर केलं तेव्हा जाणवलं की या जवी पवारांनी खरंच त्याच्यामध्ये मेहनत घेतलेली आहे आणि नव्याने ज्या राहून गेलेल्या इतिहासामध्ये असतात चुका किंवा कमीपणा असतो, चुका नाही म्हणता येणार, कारण कुठलाही इतिहास हा कधी एका पुस्तकामध्ये कंप्लीट होत नाही असं माझं तरी म्हणणं आहे. तर ह्या नव्या नव्याने जे येत असणार आहे त्याच्यामध्ये ॲडिशनल होत जातं आणि तो इतिहास कंप्लीट होतो. जवी पवार आज त्याच प्रकारचं कार्य ह्या महाराष्ट्रामध्ये करत आहे. त्यांना वाढदिवसाच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
धन्यवाद साहेब. डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब जेव्हा बोलायला उभे राहतात तेव्हा ते आपल्याशी अतिशय सोप्या साध्या भाषेमध्ये बुद्धिझम असेल, आंबेडकरिझम असेल, सामाजिक कार्याची माहिती असेल ती सगळी पोहोचवतात. आज जवींचं कविमन असेल, त्यांची संशोधक वृत्ती असेल, याच्याबद्दलचं संशोधन असेल, त्याबद्दलचं भाष्यही त्यांनी आपल्याला अतिशय सुंदर शब्दामध्ये मांडलेलं आहे. डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेबांकडे मी जेव्हा पाहतो किंवा ते ज्या कार्यक्रमात असतात तेव्हा मला एक शेर नेहमी आठवतो, कारण बाबासाहेब आंबेडकरांचे आपण सगळे बाबासाहेब आंबेडकरांना आपण सूर्य म्हणतो, महासूर्य आपण, आणि त्या सूर्याचे आपण पिलं आहोत. म्हणून तो शेर असा आहे की सूर्य पिलानो ध्यानी असू द्या आपुले घर सूर्याचे, सूर्य पिलानो ध्यानी असू द्या आपुले घर सूर्याचे, शेतीमध्ये या प्रकाश पिकतो हे वावर सूर्याचे, का इथला प्रत्येक कणकण इतका प्रकाशदायी, कारण त्यावर झाले आहे हस्ताक्षर सूर्याचे, कारण त्यावर झाले आहे हस्ताक्षर सूर्याचे. खूप खूप धन्यवाद सर.